हाय, हॅलो, नमस्कार. मी मीना, Meenas World चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या घरामध्ये मी दिवाळीला कर्टन्स घेतले, सोफा कव्हर घेतले आणि साड्या वगैरे घेतल्या, हे दाखवणार आहे. आणि काही साडी मी घेऊन त्याच्यावर स्वतः वर्क केलंय, स्वतः साडी बनवली आहे मी, तेही तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आपण पाहूया. माझा 6 सीटर सोफा आहे आणि त्याला पहिले सुद्धा कव्हर आहेत, पण ते सेपरेट सेपरेट पार्टमध्ये आहेत, म्हणून मग म्हटलं ते साफ करायला जरा मला त्रास होत होता, म्हणून मग मी मीशोवरून हे असं सोफ्यांचा कपडा ऑर्डर केला. हा असा सॉफ्ट, अगदी सॉफ्ट आहे. तो नुसता कपडा होता असा 12 पीस मध्ये. मग मी म्हणजे 12 पीस जॉईन असे होते. मी माझ्याकडे मशीन असल्यामुळे मी त्याचे असे मस्त कवर शिवले, त्याला नाड्या वगैरे करून त्याला एक्स्ट्राचा कपडा लावून, म्हणजे हे आतमध्ये असं जाण्यासाठी. आणि अगदी मस्त सॉफ्ट असं मला मीशोवर हे प्रोडक्ट मिळालं आहे. आणि त्यांना असं आपला सोफा छानपैकी झाकला जातो, नाहीतर मग येता जाता हात वगैरे लागतात. हे असं अगदी मस्त आणि मऊ, जसं माझ्या सोफ्याचं फिलिंग आहे त्याच प्रकारचं हा जो मी हे कर्टन मागवले ते तसेच आहेत. आणि असं मस्त चेक्स मध्ये त्याच्यावर अशा शिलाई केलेल्या आहेत आणि अगदी छान दिसतंय हे असं. आणि त्याचबरोबर मग म्हणजे मूळ म्हणजे मला स्वतःला कपडा वगैरे घेऊन त्याचं बनवायला फार आवडतं. ते झालं. नंतर मग मी ह्या 5 पिलो मागवल्या अशाच, म्हणजे सजावटीसाठी मऊ मऊ अगदी छान अशा मऊ अशा आहेत. 5 पिलो मागवल्या आणि 5 कवरही त्याच्यावर मागवले. त्याचबरोबर मी कर्टन मागवले. अगदी मस्त असे कर्टन आहेत. हे 4 पीस मध्ये कर्टन आहेत. हे असे मध्ये असे फ्लावर्स आहेत, त्याच्यावर झाडं आहेत होते झाडं. आणि हे पिंक कलर जरा वेगळं म्हटलं, घराची जरा कलर, कर्टनची कलर बदलावे ते. आणि नंतर हे हॉलच्या ह्या मधल्या किचन जाण्याच्या दरवाजाला हे ह्याचा कपडा अगदी खूप छान आहे. हे सुद्धा मी मीशोवरून मागवलंय. आणि त्याच्यावर अशी पानांचा वेल आहे आणि असं मस्त एकदम खूप छान दिसतात. आणि बेडरूमला सुद्धा ह्याच पॅटर्न मधले मी कर्टन मागवले. नंतर मग हे जे हे 1, 2 आणि तिकडे त्या भिंतीला लावलेलं ते गोल सर्कल, हे असं मस्त एकदम मी काढून दाखवते. हे असं छान डेकोरेशनसाठी घरामध्ये मस्त असं अगदी सिंपल आहे आणि अगदी स्वस्त आहे. त्याचे लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, मी त्याच्यावर टाकेन. हे असं मी 3 कलरमध्ये डिझाईनमध्ये मी मागवलं.
त्याचबरोबर मग दारामध्ये ही छोटीशी पायपुसणी मागवली, जी मी रील्स वगैरे बनवल्यात त्याच्यामध्ये ती तुम्हाला दिसलीच असेल. हे असं गोल शेप मध्ये आहे आणि हे उलनचं आहे, उलन. आणि मस्त असं त्याचा आतला बेस पण छान आहे आणि रांगोळी काढल्यासारखं दिसतं आणि पायाला एकदम सॉफ्ट फिलिंग आहे हे असं. नंतर मग ह्याच टाईपचे पडदे मी हे सेम हीच डिझाईन मी बेडरूमच्या खिडकीला सुद्धा लावले आहे. बेडरूमला मी हे असे पडदे मागवले आहेत, हे सुद्धा त्याच पॅटर्न मध्ये आणि अगदी सॉफ्ट फिलिंग आहे. जसं मी सोफ्याला कव्हर मागवलेत ना अगदी तसं आहे आणि मजबूत पण आहेत. असे छान कर्टन मागवले मस्त. मागच्या व्हिडिओमध्ये मी दिवाळीला मी जे ब्लाऊज मागवले होते ते दाखवले होते. आणि मग जे ब्लाऊज मी साड्यांवर मागवले त्या साड्या मी आता तुम्हाला दाखवणार आहे. एक एक करून दाखवते साड्या तुम्हाला. ही साडी मी अमेझॉन वरून मागवली आहे आणि ही विस्कॉस जॉर्जेट अशी साडी आहे. त्याचं सूत अगदी खूप छान असं सूत आहे, मस्त छान असं सूत आहे याचं आणि इतकी लाईट वेट आहे, खूप म्हणजे खूपच एकदम हलकी आणि असं अंगाला चापून चुपून नेसायची म्हटलं तर ही साडी अगदी, आणि ज्यांची तब्येत हेल्दी आहे त्यांना तर ही साडी अगदी छान. आणि त्याच्यामध्ये अशा बुट्ट्या आहेत कोयऱ्या आणि वर छोटीशी बॉर्डर आणि खाली अशी गोल्डन कलरची ब्रॉड बॉर्डर. ह्याच्यावर गोल्डन कलरचा ब्लाऊज येलो कलरचा सुद्धा चांगला वाटेल, पण ह्यांनी थोडीशी ही फ्रिल दिली आहे रेड कलरची आणि हे असे गोंडे लावलेत त्याला आणि त्याचा ब्लाऊज पीस पण त्यांनी हा असा रेड बुट्ट्यावाला दिलाय. म्हणून मग मी त्याच्यावर ह्याचा मी ब्लाऊज नाही शिवणार आहे, कारण मी जनरली ब्लाऊज शिवत नाही, ऑनलाईन म्हणजे रेडीमेडच घेते आणि त्याच्यावर ब्लाऊज मी रेडीमेडच मागवलाय. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे साडी जरा जास्त कॉस्टली आहे आणि ह्याची जी जर आहे ना ती सगळ्यात छान आणि चांगल्या क्वालिटीची आहे. आणि त्याच्यावर मग मी हा ब्लाऊज शिवणार आहे, हा ब्लाऊज पीस मी काढून ठेवणार आहे आणि त्याच्यावर मी मागे दाखवलाच तुम्हाला हा असा रेड कलरचा ब्लाऊज मी त्याच्यावर मागवलाय. त्याच्यावर अशा छान कोयऱ्या आहेत आणि साडीवर सुद्धा अशा छान पैकी कोयऱ्या आहेत, म्हणून मी ह्या कोयऱ्यांचा आणि रेड कलरचा, कारण रेड त्याला असा गोंडे सुद्धा आहे असे छान असे सुंदर असा खूप छान अशी साडी, ती म्हणजे माझ्या ठेवणीतली छान साडी आणि कलर तर खूप छान असं छान ब्रॉड अशी बॉर्डर आहे.
अशी साडी आणि त्याच्यावर मी तो ब्लाऊज मागवला. नंतर मग दुसरी साडी मी ही मागवली आहे. ही अशी नेट टाईप मध्ये साडी आहे. नेट नाही म्हणता येणार त्याला, हा, पण अशी हाताला एकदम सॉफ्ट आहे आणि त्याला अशी शाईन आहे, ग्लिटर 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 आहे त्याला असं. हे धुतल्यावर काय माहिती नाही निघेल की नाही, पण मला नाही वाटत. नंतर मग ह्या साडीला असा पदर आहे छान, हा असा पदर छान, आणि त्याला असा पॅच एक फ्लावर आहे एक छानस, आणि असे स्टोन आहेत सगळे चिटकवलेले. आणि अख्ख्या पूर्ण साडीला ही अशी फ्रील आहे आणि त्या फ्रीलमध्ये हे सगळे डायमंड असे छान आहे. आणि नंतर ह्याच्यावर असा ब्लाऊज पीस दिलाय, पण त्याचं मी ब्लाऊज पीस ब्लाऊज शिवत नाही, मग मी ते तसंच ठेवणार आहे. आणि साडी नेसताना मग आपल्याला जास्त निऱ्या येतात, म्हणून मग मी ब्लाऊज पीस काढतच नाही कधी. आणि अशी मस्त साडी आहे, तुम्हाला मी घेऊन दाखवते. अशी त्याच्यावर मी फोटो वगैरे दिवाळीला मी नेसली आहे आणि रील्स बनवल्यात. हे असं छान ना, हे असा एक पॅच आहे, त्याच्यामुळे अतिशय सुंदर दिसते, कारण खूप सजवण्यापेक्षा थोडंसं आणि अगदी भारी दिसतं. हे असा पॅच आणि अशी साडी छान ना. आणि मग ह्याच्यावर मी ब्लाऊज काय ह्याच्यावर मी शिवला नाहीच आहे, नाही शिवणार मी, आणि ऑनलाईन मागवलं नाही मी, पण ह्याच्यावर घालण्यासाठी मी माझ्याकडे ब्लॅक कलरचे ब्लाऊज आहेत, स्लीव्ह नसलेले आणि स्लीव्ह असलेले पण, आणि मग मी तेच ह्याच्यावर घालणार आहे आणि ते अगदी सुंदर दिसत होतं. आणि आता लास्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी हँडमेड, मी स्वतः हाताने बनवलेली साडी तुम्हाला दाखवते. मी प्लेन साडी मागवली होती जॉर्जेटची. हे असं सुंदर किती छान दिसतंय ना, हे मी हाताने केले. मी प्लेन साडी मागवली होती जॉर्जेटची आणि म्हटलं ही खूपच सिंपल सिंपल वाटत होती, अगदी लाईट वेट आणि अशी मस्त साडी आहे. ही अशी छान ना, लाईट वेट साडी आहे. तर मी जरा सर्च केलं तर मला ही लेस भेटली, त्याच्यावर मी 18 मीटर लेस घेतली आणि त्याला ही अशी छानपैकी लेस लावून टाकली. आणि ती साडी मी अगदी कमी पैशामध्ये घेतली, पण लेस लावल्यानंतर ती इतकी रिच दिसते आणि इतकी मस्त, अगदी मी कुठल्या कार्यक्रमाला सुद्धा घालून जाऊ शकते, अशी मस्त. आणि एक्स्ट्रा थोडी फ्रिल राहिली होती तर ती पण मी अशी लावून हे चौकोनामध्ये असं लावलं आणि एक लाईन लावली होती सिंपल, अगदी छान दिसत होतं, पण होती माझ्याकडे एक्स्ट्राची आणि लावून पाहिलं तर छान दिसत होता, म्हणून मग मी असं दोन्ही साईडला लावले, वर पण असे छान छान. ही अशी ॲक्वा ब्ल्यू मधली माझी छान अशी साडी, जी मी हाताने हाताने बनवलेल्या वस्तूची मजाच वेगळी असते, नाही का? आणि हे असं मग ह्याच्यावर मी हे फ्रिल जी लावली ती मल्टी कलरची फ्रिल आहे ही, पिंक, ब्ल्यू आणि येलो, क्रीम, गोल्डन वगैरे भरपूर कलर्स आहेत. म्हणून मग मी त्याच्यावर हा जो ब्लाऊज आहे तो हा मागवलाय मी. हा मल्टी कलर आहे, याच्यामध्ये सगळे कलर्स आहेत. हा ब्लाऊज मागवलाय आणि त्याला असे मस्त गोंडे, हे मी व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. हे असं, हे असे गोंडे, हा असा ब्लाऊज याच्यावर. आणि दुसरा व्हाईट कलरचा ब्लाऊज सुद्धा ह्या अशा फेंट साडीवर मॅच होतो. तर मग मी हा एक ब्लाऊज मागवलाय, हा असा सुंदर असा ब्लाऊज मागवलाय आणि त्याला अशी ही अशी त्याला लेस आहे मागून, नाडी बांधायला, बटरफ्लाय वगैरे बांधायचं. हे असं मस्त आणि हाताचे पंखे वगैरे खूप छान आहे असं आणि हाताला इलास्टिक आहे आणि कपडा असा मऊ सॉफ्ट असा छान असा कपडा आहे आणि असं मस्त असं आहे. आणि मग एक ब्लाऊज मी हा होजियरी मधला मागवलाय, जो की मी ह्या साडीवर दिवाळीला मी भाऊबीज काय दिवाळी पाडव्याला मी ती साडी नेसली होती. हे त्याला असं नेट आहे, असं मस्त असं असं आहे. तर असं होतं माझं मिशोचं, म्हणजे ऑनलाईन खरेदी जी मी केली ह्या दिवाळीला त्याचं कलेक्शन. आणि तुम्हाला जर व्हिडिओ बघायला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये नवीन विषयासहित. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.